<tompa> <tompa> हा पांढरा कपडा दिसतोय हा रुग्णालयातील मृतदेह गुंडाळण्याचा कपडा आहे गुंडाळणारी जी लोक दिसत आहेत ती आहेत मनसेचे कार्यकर्ते पण हे कुणाला गुंडाळतायत तर हे आहेत मुंबईच्या वाशीतील रुग्णालयाचे अधीक्षक पण का कशामुळे हे सगळं जाणून घेऊ त्या अगोदर हा एकदा व्हिडिओ पहा हा व्हिडिओ नवी मुंबई महापालिकेच्या वाशी रुग्णालयातील शवागरामधील आहे मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांसाठी तब्बल रुपये उकळल्याचा हा सगळा प्रकार आहे एका वर्षीय तरुणीच्या आत्महत्येनंतर नातेवाईक मृतदेह ताब्यात घेण्यासाठी गेले होते मात्र हा मृतदेह चांगल्या कपड्यांमध्ये व्यवस्थित गुंडाळून देतो त्यासाठी दोन हजार रुपये द्या अशी मागणी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी नातेवाईकांकडे केली त्यांच्याकडून हा पैसे घेतल्याचं कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसलंय शरम येते का साहेब तुम्हाला आणि अशी साठी शरम नाही येत का शरम येते साहेब आता शरम येते तुमची <tutus> त्याला साथ होती ह्याच्यासाठी साहेब हे ऍक्टिव्हिटी झालेले आहेत हे एक्सटॉर्शन ह्याच्यासाठी एक झालेले एक आहेत त्याच्यासाठी हात जोडण्यासाठी आपल्याला लाज वाटू ला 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 नये जर घ्यायला नाही होत ना साहेब लाज शरम तर हात जोडायला पण त्यांच्या घरच्यांच्या समोर साहेब तुम्हाला लाज वाटू नये शवगृहातील कर्मचाऱ्याची लाच घेतानाचा व्हिडिओ व्हायरल होताच मनसे प्रचंड आक्रमक झाले मनसेच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयाच्या अधीक्षकांचा मांजरपाट आणि कपड्यांनी सत्कार केला एवढंच नाही तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी अधीक्षकांची लाच काढत फाड फाड सुनावलंय त्यांच्या का

पण आता प्रत्यक्ष कॅमेऱ्यात कैद झाल्यानं सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय त्यामुळे पालिका प्रशासनाची कारवाई होणं गरजेचं असा सूर उमटताना पाहायला मिळतोय याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकार आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका